नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज संडेचा दिवस, संडेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि संडेचा दिवस सर्वांना खूप छान जावो. आणि आज मस्त छान मी हेअर वॉश केले आणि केसांसाठी मी छान एक चटणीसुद्धा बनवली. ज्यांचे हेअरफॉल होत असतील जास्तीत जास्त, खूप आजकाल हेअरफॉल व्हाय व्हायला लागलेले आहेत पॉल्युशनमुळे, परत आपलं विटॅमिन्स मिळत नाही परिपूर्ण, कामाच्या धावपळीमध्ये खाणं व्यवस्थित होत नाही, तर केसांचं खूप प्रमाण गळणं, केस पांढरे होणं, तर याच्यासाठी छान मी एक रेसिपी शेअर करणार तुमच्यासोबत आणि ती नक्की तुम्ही बघा आणि तुमचे केस पण छान होतील. मी पण ती ट्राय करते माझ्या केसांसाठी आणि केस छान होतात त्यांनी गळणं पण कमी. चटणी ती खाण्यासाठी चटणी आहे, तर ती चटणी नक्की बघा. आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला मी हेअर मास्क कोणत्या पद्धतीने लावते तो जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा मी कोणता हेअर मास्क लावते तयार करून घरीच घरगुती. तर आता
तर चटणी बनवण्यासाठी तुम्ही साहित्य पाहाल तर इथे मी कढीपत्ता खूप सारा घेतला आहे, शेंगदाणे, तीळ, हिरव्या मिरच्या आणि लसूण, एक पूर्ण पाकळी लसूणची आणि खोबरं. तर हे सर्व मी तेलामध्ये आणि हे लोखंडी तव्यावर करायचं आहे. तर कढई पण नका वापरू, लोखंडी तवा असेल ना तुमच्याकडे तर तो वापरा. तर मी पाहू शकता हा तवा घेतला, त्याच्यावरती मस्त शेंगदाणे आणि याचे काप टाकलेले आहेत खोबऱ्याची. आता मिरची टाकलेली, तुम्हाला किती तिखट हवी त्यानुसार मिरची घालावी. आम्हाला चटणी थोडीशी तिखट हवी म्हणून मग मी मस्त पाच सहा मिरच्या घेतल्या आहे छान. आणि आता याच्यामध्ये छान लसूण पण टाकून घेते. ते छान मस्त फ्राय करायचं आहे, खरपूस खरपूस भाजून घ्यायचं एवढं इन्ग्रेडियंट्स आणि खूप छान चटणी लागते. तर आपल्या केसांना पण छान याचा फायदा होतो. इथं पाहू शकता तीळ पण टाकली मी, तर तीळ थोडीशी भाजायची आणि लास्टला तीळ भाजा तुम्ही, आधी नका भाजू, सर्व काढून घ्यायचं आहे. आणि तर थोडंफार तेल राहील ना तर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. तर इथं मी चार बाऊल, छोटे चार बाऊल असं कढीपत्ता घेतलेला आहे. खूप सारा कढीपत्ता मी इथं फ्रेश घेतलेला आहे, सकाळी ताजा आणला आणि तो पूर्ण तव्यावरती टाकला आहे. मस्त छान खरपूस आपण याला भाजून घेऊ दोन मिनटासाठी. तर ही चटणी खूप छान आहे आणि खूप उपयोगी आहे. आपल्या केसांची गळती थांबवते आणि आपले केस व्हाईट होण्या होण्यापासून पण वाचवते. तर ही चटणी नक्की करून बघा आणि तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल आणि तुम्हाला याचा फरक जाणवला की मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सर्वांनी ही चटणी करूनच पहा, खूप फरक पडेल तुम्हाला. हेअरफॉल पण होणार नाही, केस गळणं थांबतील आणि खूप छान लागते पण ही चटणी. आणि एकदम पाच ते दहा मिनटामध्ये ही चटणी होऊन जाते. तर पाहू शकता तव्यावरती मी छान मस्त खरपूस भाजून घेते कढीपत्ता.
आणि इथं सर्व थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये मी आता हे वाटण करणार आहे. आणि मिक्सरमध्ये ना डायरेक्टली फिरवू नका, थोडं थोडं मिक्सर थांबून थांबून फिरवा, कारण की मग ती पूर्णच बारीक होईल. आपल्याला जाडसर सगळं वेगळं पाहिजे. आणि चवीनुसार याच्यात मीठ घालून मिक्सरमध्ये तुम्ही वाटून घ्या. आणि असं मिक्सर हळूहळू फिरवा, थांबत थांबत, नाहीतर ती पूर्ण बारीक होऊन जाईल. तर आपण चटणी नको आहे, तर थोडी थोडी अशी बारीक करा. इथं पाहू शकता मी छान दोन एक दोन वेळेस याला थांबून बारीक केलेली आहे. आणि आता आपली चटणी इथं रेडी झाली आहे, तुम्हाला मी दाखवते. इथं पाहू शकता किती छान चटणी ग्रीन ग्रीन झाली आणि टेस्टी पण खूप छान लागते. आता मी काय कर दोन ते तीन दिवसासाठी आहे ना, तर ह्या डब्यामध्ये मी काढून घेणार आहे. म्हणजे ह्या डब्याचं झाकण पण आहे, झाकणाचं आपल्याला लावता येईल, म्हणून मग मी डायरेक्टली याच्यामध्ये आता काढून घेत आहे. तर खूप या चटणीने फरक पडतो. आणि मी ही चटणी आता माझ्या केसांसाठी मी ही बनवलेली आहे. आणि मी आता माझ्या केसांची खूप खूप काळजी घ्यायला लागली आहे, कारण की हेअरफॉल जास्तच व्हायला लागला त्याच्यामुळे. तर तुम्ही तुमच्या केसांची काळजी घ्या आणि छान आपले केस मस्त ठेवा. आणि ही चटणी नक्की करून बघितली की मला नक्की कमेंट करून सांगा कोणी कोणी चटणी करून पाहिली तर, आणि टेस्ट कशी लागली ते पण मला सांगाल कमेंट.
स्वयंपाकाला तयारी केली तर संडे मस्त छान आम्ही चिकनचा बेत केलेला आहे, चिकन करतोय. तर माझी भाजी तयार झालेली आहे आणि आता चपात्या आणि भात राहिलेला आहे. आणि इथं पाहू शकता दिशू देवपूजा करते, आज तुम्हाला दाखवते की देवपूजा मी करते, मस्त छान ती देवपूजा करते. आणि आमचा आद्विकने आज नाश्ता केला, डोसे खाल्ले आणि त्याला शिट्टी पाहिजे, आज हट्ट करते शिट्टीसाठी. तर तो म्हणतो की मला पोलीस बनायचं आहे, तर मला शिट्टीच पाहिजे, शिट्टीच पाहिजे. आता शिट्टी घेऊन येणार, आणली की तुम्हाला दाखवू आम्ही नक्की, हो ना, वाजून पण दाखवणार नक्कीच. <laughs> चला आणि तुम्हाला मी भाजी दाखवते मस्त एकदम छान मसालेदार खानदेशी स्पेशल टॅन टॅन अशी छान मस्त चिकनची भाजी एकदम मस्त केलेली आहे. आणि तरी पण पाहू शकता किती छान आलेली आहे. आता इथं कणिक मळून ठेवले, मी पटापट चपात्या करायला घेते. चला मग.
तर इथं मी मस्त खानदेशी स्पेशल असं चिकन बनवलेलं आहे, चिकन रस्सा, चपाती भाकर एक आहे. तर बाकीच्या चपात्या खातात म्हणून चपात्या बनवणार आणि थोडासा भात करणार. आद्विकसाठी सूप भात लागतो. तर तुम्हाला मी ज्या पद्धतीने चिकन बनवते त्या पद्धतीने जर चिकनची रेसिपी हवी असेल तर नक्की नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी बऱ्याचशा अशा खानदेशी रेसिपीज ते तुमच्यासोबत शेअर करेल तुम्हाला जर हव्या असतील तर. कारण की मी माझ्या सासूबाईंकडनं बऱ्याचशा रेसिपी शिकली आहेत. आणि इथं छान आता मी छान चिकन पण बनवलं, पण त्याची रेसिपी काही मी शेअर केली नाही. पण मी कशा पद्धतीने करते जर तुम्हाला हवं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी नक्की तुम्हाला माझ्या पद्धतीचं चिकन कसं बनवते ते तुम्हाला पूर्ण डिटेल दाखवणार मी. तर इथं छान चिकनची भाजी मस्त बनवून झालेली आहे. आद्विकची मस्ती चालली आहे. आद्विकला की सकाळपासून शिट्टी पाहिजे ती वाजवायला, म्हणे मला पोलीस बनायचं आहे, मी पोलीस आहे, हे त्याला खूप आवड आहे ह्या गोष्टीचे, तर तो त्याच्यासाठी रडतो आहे. तर तेच चालेल त्याचं. तर आता मी पटकन इथं चपात्या टाकून घेते. बाकीचं मला मशीनला कपडे लावायचे, फरशी, बाथरूम क्लिनिंग करायचे, थोडं घरातलं आवरायचं. संडेचा दिवस असला तरीही घरातली कामं काही सुटत नाही आणि ही कामं केली नाही तर मग घर पण अस्वच्छ दिसतं. आणि तुम्हाला माहितीच आहे घरामध्ये छान फ्रेश फ्रेश वाटावं म्हणून आपण ही कामं करतो. आणि जेव्हा घरामध्ये क्लीन असेल, नीट असेल तर घर खूप सुंदर वाटतं आणि म मन पण रमतं तिथे आणि आपल्या पण मनाला छान वाटतं घरामध्ये आणि मस्त वाईब्स येतात छान. तर जेव्हा जेवढा आपण पसारा ठेवू घरामध्ये तेवढं निगेटिव्ह वाईब्स असतात आणि जेवढे आपण स्वच्छता ठेवू घरामध्ये छान वाईब्स येतात पॉझिटिव्हली. त्याच्यासाठी मी घर नेहमी नेहमी माझं स्वच्छ ठेवते आणि मला ही गोष्ट तर लहानपणापासूनच आवडते, स्वच्छतेची आणि नीटनेटक्या वस्तू ठेवायची, घर सजवायची, ह्या गोष्टी मला खूप खूप आवडतात. आणि माझं छानसं छोटंसं घर आहे ते मी सुंदर आणि स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असते आणि माझ्या पद्धतीने सजवण्याचा प्रयत्न करत असते. आणि तुम्हाला माहितीच असेल तर मी आता थोडंसं घर रिनोव्हेट करणार आहे. मला जरा चेंजेस करायचे आहेत लवकरच, तर त्या करेन. तर आता इथं सर्व चपात्या मी बनवून घेते.
तर जस्ट जेवण झाले, भांडे वे- वगैरे घासून घेतले, किचन क्लीन केलं आणि मी मस्त गॅलरी वॉश केली, सर्व गॅलरी आणि कपडे पण टाकले. तर पाहू शकता वरती, तर इथं कपडे पण टाकून दिले आणि झाडांना पण पाणी टाकलं. दाखवते एकदा तुम्हाला. शकता सर्व झाडांना पाणी आणि सर्व झाडांवर हिरवगार मस्त वाटते बघा. सर्व गॅलरी क्लीन करून घेतली मी. तर आता चहाचा टाईम झाला आहे, तर मी चहा ठेवून घेते. सर्वांसाठी चहा ठेवते. चार वाजले तरी चहा जरा फ्रेश वाटेल. तर मंडळी, आता हा व्हिडिओ, आता चहा वगैरे झाला आणि हा व्हिडिओ आता इथंच एंड करणार आहे, कारण की रात्री स्वयंपाकामध्ये तेच असणार आहे. सकाळी जास्तच भाजी केलेली आणि आता जास्त काही बनवणार नाही, थोडंफार असेल तेवढं बनवेल, पण बाकी सर्व स्वयंपाक तसंच पडलेला आहे. तर मी काही बनवणार नाही. तर तुमच्यासोबत एक बॉटल शेअर करायची होती. तर smart cup L E D display टेम्परेचरची bottle आहे. तर हे उमेश त्यांना गिफ्ट मिळालेली आहे. तर साईडला मी फोटो पण मेन्शन करेल, त्यांना गिफ्ट मिळालेलं एका याच्या नाव आहे या बॉटलवरती.
तर ही आपण बॉटल काढू. तर एक ट्रस्ट आहे, तर आझाद हिंद मित्र मंडळकडनं त्यांचा सत्कार केला. तिथं ॲक्टिव्हिटीज घेतलेली होती, तर तिथं हा सत्कार केलेला होता, कॅम्प घेतलेला होता वाटतं, म्हणून मग त्यांनी सत्कार केलेला होता यांचा. तर तिथं मॅनेजर आहेत तर दिशूचे पप्पा, तर तिथं ही बघ बघा ही बॉटल मग त्यांनी गिफ्ट केलेली आहे. तर याची प्राईज मेन्शन केलेली का बघते मी, चेक नाही केलं अजून बॉक्सवरती. तर याची प्राय प्राईज एम आर पी याच्या बॉक्सवर नाही आहे, तर तरी बाराशेपर्यंत असेल ही बहुतेक. तर सहाशे तर इलेक्ट्रॉनिक आहे ना.
कारण की इलेक्ट्रॉनिक आहे ते.
आणि हे बघा इथं टेम्परेचर सेट पण करू शकतो आपण. एक मिनिट. तर
असं.
तर इथं टेम्परेचर आपण सेट करू शकतो, पाहू शकता. तर आतून आता मी खोलून दाखवते तुम्हाला बॉटल. तर त्याचं झाकण पाहू शकता, तर हे झाकण आहे त्याचं आणि ही बॉटल. आणि हे बघा इथं एक असं ही काढू शकतो आपण आणि आतमध्ये हे असं जर चहापत्ती टाकली किंवा काही ना तर आपण इथून आपलं गाळून पण येईल.
आणि आतमध्ये असं.
तर हे असं आहे इथं छान. आणि हे बसवताना असं बसवता आणि असं लावायचं, ह्या पद्धतीने आहे.
थांब, तसं नाही, झटका लागतो.
तर ही बॉटल अशा पद्धतीने आहे. तर इथं त्यांनी सर्व मेन्शन केलेलं आहे, वॉर्म वॉटर, हॉट वॉटर. आणि इथं पाहू शकता <coughs> इथं five hundred days battery life आहे याची. तर हे सर्व इथं मेन्शन केलेलं आहे बॉक्सवरती, यूज कसं करायचं ते सर्व इथं दिलेलं आहे. तर अशी ही बॉटल भेटलेली आहे. ही बॉटल जर कुठं लांब जायचं असेल प्रवासामध्ये, पिकनिक किंवा आपण ट्रॅव्हल करतो ना, तर ही बॉटल बेस्ट आहे. तर चला मग आता मस्त मला मला तर गिफ्ट मिळाली, आता मस्त छान हिचा यूज पण होईल. आणि चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.